श्री स्वामी समर्थ. आपण या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थांचे 9 गुरुवारचे व्रत कोणकोणत्या हेतूने अथवा प्रसंगाने करावे याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. हे व्रत सुख, शांती, ऐश्वर, धनसंपत्ती, समाधान आणि भगवान श्री स्वामी समर्थांची कृपा प्राप्तीकरता हे व्रत आपण करावयाचे आहे. मनात योजलेले अथवा हाती घेतलेले कोणत्याही प्रकारचे कार्य यशस्वी होण्याकरता तसेच कन्या अथवा पुत्र प्राप्तीकरता हे व्रत करावे. क्रीडा स्पर्धेत, निवडणुकीत तसेच कोणत्याही स्पर्धा परीक्षेत यश प्राप्तीकरता आणि यश प्राप्तीनंतरचा आनंदोत्सव साजरा करताना हे व्रत करावे. शत्रू हितशत्रू पीडा निवारणार्थ, चिंता, क्लेश, दुःख, दारिद्र्य दूर करण्याकरता हे व्रत करावे. नोकरी मिळण्याकरता, नोकरी स्थिर राहण्याकरता, नोकरीत प्रमोशन होणे तसेच व्यापार, उद्योग, व्यवसायामध्ये उत्तम प्रगती होण्याकरता हे व्रत करावे. वाढदिवस, जयंती, संस्थेचा वर्धापन दिन, विद्यामंदिर, व्यायामशाळा, दवाखाना, गृहप्रवेश, दुकान यांच्या उद्घाटन प्रसंगी तसेच कोणतेही शुभकार्य प्रारंभ करण्यापूर्वी हे व्रत करावे. खाजगी अथवा सार्वजनिक समारंभ प्रसंगी, मकर संक्रांतीच्या हळदी कुंकू समारंभ प्रसंगी तसेच कोणतेही आनंदी प्रसंगी, विविध उत्सव प्रसंगी हे व्रत करावे. या व्रताला कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करता येते. 9व्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करूनच व्रताला प्रारंभ करावा. व्रतसंकल्प फक्त पहिल्याच गुरुवारी करावा. सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचिर्भूत व्हावे. दिवसभर उपवास करावा. दुपारी दूध व फलाहार अथवा उपवासाला चालणारे पदार्थ खावेत. संपूर्ण पूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून रात्री उपवास सोडावा. स्त्रियांचा मासिक धर्म तसेच सोहेर सूतक असल्यास व्रताचरण करू नये. फक्त उपवासच करावा आणि श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण करावे. जेवढ्या गुरुवारी अशा कारणामुळे व्रताचरण करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार करून 9 गुरुवारची संख्या पूर्ण करून त्या पुढील गुरुवारी उद्यापन करावे. अतिमहत्त्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तरीही उपवास सोडू नये. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारी व्रत करावे.
व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्री, अमावस्या यासारख्या पूर्ण उपवासाचा दिवस आल्यास फक्त उपवास करावा. तो गुरुवार गृहीत न धरता तेवढे अधिक गुरुवार करून त्यानंतर उद्यापन करावे. शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना सहकुटुंब सहपरिवार दर्शनाकरता आणि तीर्थप्रसादाकरता बोलवावे. हे व्रत कोणत्याही जाती धर्मातील स्त्री पुरुषांना आणि मुलामुलींनाही करता येते. सपत्नीक केल्यास अधिक उत्तम. पूजेकरता सुपारी, फळे उत्तम प्रतीची असावी. फुले, अगरबत्ती, धूप सुवासिक असावे. दिवा शुद्ध तुपाचा असावा. पूजेला बसताना व्रतकर्त्याचे तोंड पूर्व दिशेकडे आणि देवाचे मुख पश्चिमेकडे असावे. हे व्रत स्वतः करावे अथवा सपत्नीक करावे अथवा इतरांकडून करून घेऊन स्वतः श्रवण करावे. रात्री भजन, गायन, कीर्तन यापैकी कार्यक्रम ठेवावे अथवा रोज अखंड श्री स्वामी समर्थ या कलयुगातील महामंत्राचा जप आणि कलयुगाचे इच्छितदाता या कलयुगातील महान ग्रंथाचा 9 गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत रोज एक अध्यायाचे वाचन करावे. व्रताचे दिवशी तसेच उद्यापनाचे दिवशी दर्शनार्थ आणि तीर्थप्रसाद घेण्याकरिता येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषांना 9 गुरुवारच्या व्रत पोथीचे एक एक प्रत सप्रेम भेट म्हणून द्यावी. 9 गुरुवारचे व्रत संपूर्ण होईपर्यंत रोज कावळ्याला दही भात ठेवावा. मुंग्यांना चिमूटभर साखर ठेवावी. गाईला चारा घालावा. कुत्र्याला चपाती द्यावी. गरिबांना शिजवलेले अन्न द्यावे. अशा प्रकारे पंचमहायज्ञ करावा. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून उत्तरपूजा करावी. याप्रमाणे श्री स्वामी समर्थांचे 9 गुरुवारांचे व्रत केल्यास तुमच्या सर्व मनोकामना श्री स्वामी समर्थ नक्कीच पूर्ण करतील व सर्वांना सुख, शांती, समृद्धी आणि आयु आरोग्य प्राप्ती होईल. श्री स्वामी समर्थ.